काय कराल आमच्या ॲनीचे? तिला बार्गेनिंग वगैरे सगळं एल एस वाटतंय. छोटे लोगो की छोटी बात.
अभिनेत्री Kranti Redkar सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात ॲक्टिव्ह असते. नेहमी मजेशीर व्हिडिओ शेअर करून ती प्रेक्षकांचं मनोरंजन करते. रोजच्या आयुष्यात तिच्याबरोबर काय गमती जमती घडतात हे ती शेअर करते. नुकतीच ती गोरेगावच्या मार्केटमध्ये गेली होती. काय किस्सा घडलाय तिकडे, चला पाहूया.
सो आज आम्ही गोरेगाव स्टेशनला आलो, कारण की आमच्या ॲनीला बरंच काय काय विकत घ्यायचं होतं, सलवार कमीजेस अँड ऑल. आणि तिच्यासाठी मग आम्ही चप्पल घ्यायला गेलो. तर चप्पलवाल्याने एक एक्स वाय झेड अमाऊंट सांगितली. मग मी मोठी ना शाणी, माझ्या आईने जे मला शिकवून ठेवलं आहे व्हॅल्युएबल नॉलेज, ते मला वापरायचं होतं, एक्सपर्टीज माझ्या बार्गेनिंगच्या. तर मी तिला असं करून मी करते आता असं खुणवलं. तोपर्यंत ती मला म्हणे, मैंने दे दिया पैसा. म्हणलं क्या? इधर इधर इधर. म्हणलं क्या? हाँ दीदी, मुझे बार्गेनिंग वगैरह करना बिल्कुल पसंद नहीं. कैसा लगता है? छोटा लगता है एकदम. कळलं? देख ले तू तब तक. काय कराल आमच्या ॲनीचे? तिला बार्गेनिंग वगैरे सगळं एल एस वाटतंय. छोटे लोगो की छोटी बात. मी पन्नास रुपये वाचवायचा प्रयत्न करत होते, पण Annie is way beyond my reach. अच्छा अच्छा.
खरंच बार्गेनिंग करणं ही एक वेगळीच स्किल आहे, पण ती तुलाही येते खूप चांगल्या पद्धतीने, हे आम्हा सगळ्या प्रेक्षकांना कळलं आहे. एकूणच हा व्हिडिओ तुम्हाला क्रांतीचा कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. marathi आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी फॉलो करा hunch media.
Okay, so I can't believe it की मी ही गोष्ट तुम्हाला अजून सांगितली नाही आहे. त्या दिवशी माझा एक इव्हेंट होता पुण्याला. तेव्हा सर तर आमचे चेन्नईला होते, मुलं झोपलेली घरात, आणि मला दहाला संपवून तो घरी येईस तोवर दोन वाजले, दोन अडीच. आणि मी वर आले, छान नटले होते, साडी गजरा, पांढरी शुभ्र साडी. घरी आले, बेल वाजवली तर आमच्या ॲनीनी छान असे डोळे चोळत चोळत असा दरवाजा उघडला. मग मी पण तिला डिस्टर्ब होऊ नये, हातात ट्रॉफी, एक शॉल बिल असे असे करून आत घुसले आणि मी माझ्या माझ्या रूममध्ये गेले. ॲनी पण तिच्या तिच्या ठिकाणी जाऊन ती झोपली. आणि मग थोड्या वेळानंतर परत बेल वाजली दहा मिनिटांनी. ते कोण होते? दुबेजी चावी द्यायला आले होते. मग मला कळलं ना की आता दुबेजी आले आहेत, तर मग मी लगेच उगाच ॲनीला त्रास होईल म्हणून फटाफट फटाफट आले बाहेर, दार उघडलं, चावी घेतली, पटकन दार लावलं, जास्त आवाज नको म्हणून हळूच लावलं आणि वळले. बाय the time मी वळले ना तोपर्यंत ॲनी माझ्या समोर आली होती अशी. म्हटलं इमॅजिन हर विजन की तिने मला एका बंद दरवाजातून आत येताना बघितलं, वेरॅज ही बाई दहा मिनिटापूर्वीच आली आहे घरात. मग आता ही कोण आहे? पांढऱ्या साडीतली बाई.
ॲनी जी आमची घाबरली, ती मला दीदी दीदी ए, दीदी दीदी. म्हणलं ए ॲनी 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 म्हणलं ॲनी म्हणलं ॲनी मैं हूँ, आंखें खोल आंखें खोल ॲनी ॲनी. आप तो आ गए थे ना दीदी. मतलब मैं आ गई थी, मैं चाबी ले रही थी दुबे जी से, जा जाके सो जा. हाँ, जी, जी. हाँ, जी, जी. असं असं करून ती तिची तिची गेली. हे जे काही तिने केलं होतं ना, मला वाटलं तर हिला अटॅक येणार आणि मी रात्री हॉस्पिटलला.